अत्याचार केला, तसेच तिच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेतला. संबंधित प्रकार अतिशय संतापजनक आणि किळसवाणा आहे. पीडित मुलीच्या वडिलांच्या आजारपणासाठी घेतलेले अवघ्या 30,000 रुपयांसाठी आरोपींनी हे कृत्य केलंय. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नेमकं प्रकरण काय? वडिलांच्या आजारपणासाठी उसने घेतलेले पैसे न दिल्याने आरोपींनी 17 वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला. आरोपी एवढ्यावरच थांबले नाहीत, त्यांनी पीडितेला 15 दिवस लॉजमध्ये डांबून तिच्याकडून जबरदस्ती वेश्या व्यवसाय करून घेतला. पुण्यातील 3 लॉजमध्ये जाऊन तिच्यावर वारंवार बलात्कार करण्यात आला. हा सगळा प्रकार मागील ऑक्टोबरपासून सुरू होता. पोलिसांना काल पुण्यातील KK मॉलजवळ एका लॉजमध्ये एका मुलीला डांबून ठेवल्याची माहिती मिळाली होती. यानंतर पोलिसांनी पीडित तरुणीची सुटका केली. आता ज्या लॉजवर हे प्रकार घडले त्या सर्व लॉज मालकांची देखील चौकशी आता पोलीस करणार आहेत. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात पोक्सोसह इतर कलमांच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपी पूनम माने वयवर्ष 22 आणि आकाश माने वयवर्ष 24 या दाम्पत्यावर गुन्हा दाखल केला. तसेच पूनम माने हिला पोलिसांनी अटक केली आहे, तर तिचा नवरा आकाश हा फरार आहे. संबंधित प्रकार उघड झाल्यानंतर संपूर्ण शहरातून संताप व्यक्त केला जातोय. या घटनेत पीडितेचा काय दोष होता? तिच्यासोबत इतकं निर्घृण कृत्य करणाऱ्या आरोपींना तिची जरासुद्धा दया आली नाही का, असा प्रश्न उपस्थित होतोय. विशेष म्हणजे या प्रकरणातील आरोपी हे पती पत्नी आहेत, त्यामुळे आरोपी महिलेला पीडितेबाबत कोणतीही सहानुभूती वाटली नसावी. आरोपी महिला इतकी निर्दयी असावी, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे.